नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल चटपटीत व्हेज कॉर्नरमध्ये. आज आपण दिवाळी विशेष मक्या पोह्याचा चिवडा कसा करायचा ते पाहतो आहे. अगदी चविष्ट असा हा चिवडा असतो आणि दिवाळीला सगळ्यांकडे आवर्जून केला जातो. आज आपण 1 किलोच्या प्रमाणात हा चिवडा बघतो आहे. अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी तुमच्यासोबत मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य पाहू. आपण या ठिकाणी 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो मका पोहा घेतला आहे, 100 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत, कढीपत्ता घेतला आहे 1 वाटी, 50 ग्रॅम खोबरं घेतलं आहे, 100 ग्रॅम दळवा घेतलेला आहे, 4 मोठे चमचे साखर घेतलेली आहे, 50 ग्रॅम बदामाचे काप, 50 ग्रॅम काजूचे काप आणि 50 ग्रॅम बेदाणे घेतलेले आहेत. आता या ठिकाणी जे सुके मसाले आहेत ते मी टीस्पून या प्रमाणात मोजलेले आहेत. तर आपण सगळ्यात आधी 3 चमचे धण्याची पावडर घेतलेली आहे, 3 चमचे बडीशेप पावडर घेतली आहे, 3 चमचे जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्व घेतलं आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, 3 चमचे काश्मीरी मिरची घेतलेली आहे, 2 चमचे साधं रेग्युलर तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे 2.5 चमचा, हळद घेतली 1 चमचा आणि चिवडा मसाला घेतलेला आहे 3 चमचे. कोणत्याही ब्रँडचा चिवडा मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. हे जे मसाल्यांचं प्रमाण मी घेतलेलं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. तिखट आवडत असेल तर तिखट जास्त घेऊ शकता, मिठाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर सगळ्यात आधी आपण जो मका पोहा घेतलेला आहे तो जाड गाळणीने गाळून घ्यायचा आहे. गाळल्याने यातली धूळ, काही घाण असेल किंवा बारीक मक्याचे तुकडे असतील ते निघून पडतील आणि हा स्वच्छ होईल. आता हा गाळून झालेला आहे. तर सगळ्यात आधी पहिली स्टेप जी आहे ती म्हणजे जे आपण मसाले घेतले आहेत प्लेटमध्ये ते सगळे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहे आणि त्यासोबत जी साखर घेतलेली आहे आपण तीही यामध्ये घालायची आणि हे सगळं जिन्नस व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सगळे मसाले मिक्सरमध्ये बारीक करून झाल्यावरती चिवड्यासाठीचा जो मसाला आहे तो अगदी प्रमाणबद्ध तयार होईल. अर्धा किलो मका पोह्यासाठी हे अगदी अचूक प्रमाण आहे. तर हा मसाला आपला सगळा दळून झालेला आहे, एकत्रित झालेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण हा मसाला काढून घ्यायचा आहे. अतिशय चविष्ट असा हा मसाला तयार होतो. ह्या मसाल्याने हा चिवडा अगदी परफेक्ट असा तयार होतो. तर हा मसाला आपण जरा वेळ साईडला ठेवूयात. आता चिवड्यासाठी लागणारं सगळं जिन्नस आपण तळून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी तेलामध्ये शेंगदाणे आपण 1-2 ते 2.5 मिनटं मंद आचेवरती तळून घ्यायचे. थोडंसं लालसर याचं साल झालं की आपण ही शेंगदाणे काढून घ्यायची आहे. तळत आले की त्याचे असे तुकडे होतात आणि उमलल्यासारखे होतात, त्यावेळेला आपण हे शेंगदाणे तेलातनं काढून घ्यायचे आहेत. नंतर आपण यामध्ये दळवा घालायचा आहे. दळवा घातल्यावरती दळवा जास्त वेळ तळायचा नाही, 1 मिनिटभर याला मंद आचेवरती तळून घ्यायचं. जास्त जर तळलं तर हा अगदीच कडक होईल आणि चिवड्याची टेस्ट खराब होईल. 1 मिनिटभरानंतर थोडासा हलका रंग बदलला की आपण दळवा काढून घ्यायचा आहे. दळव्यावरती पावडर असते ती शक्यतोवर गाळून घ्यायची आहे, नाहीतर ह्या दळव्यावरची पावडर तेलात मिक्स होईल आणि तेल काळपट होईल.
हे बघा, आता मी यामध्ये काजू बदामाचे काप घातले, तेही अर्धा मिनिटभर आपण मंद आचेवरती तळून घ्यायचे. हलकासा कलर बदलला की आपण हे तेलातनं काढून घ्यायचे आहेत. मी तेलामध्ये दळवा टाकला, त्यावर थोडीशी पावडर होती, त्यामुळे तेलाचा कलर तुम्ही बघू शकता थोडासा काळपट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. अगदी 15 सेकंदात हा कढीपत्ता कुरकुरीत होतो आणि तळला जातो. व्यवस्थित कुरकुरीत झाल्यावरती यालासुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच तेलामध्ये आपण खोबऱ्याचे काप घालायचे. खोबऱ्याचे कापही थोडेसे लालसर होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहे. एक अर्धा ते पाऊण मिनिटातच खोबरं छान तळलं गेलेलं आहे आणि तळून झाल्यावर आपण त्याच प्लेटमध्ये याला काढून घेतलेलं आहे. तर चिवड्यासाठी लागणारे हे जे जिन्नस आहे हे सगळं छान आपलं तळून झालेलं आहे आणि याच ठिकाणी आपण बेदाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. बेदाणे मी तळणार नाही आहे. व्यवस्थित सगळं तळून झाल्यावरती आपण एका प्लेटमध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता आपण मका पोहा तळण्यासाठी घ्यायचा आहे. तर या ठिकाणी जो मसाला आहे तोही रेडी आहे आणि बाकीचं जिन्नसही रेडी आहे. तर तेलामध्ये मका टाकताना तेल हे कडकडीत गरम असलं पाहिजे. चांगला तेलाला ताव असेल तरच मका पोहा ह्या तेलामध्ये फुलून येतो आणि छान असा कुरकुरीत तळला जातो. हे बघा, या पद्धतीने आपण हा मका पोहा या तेलात तळून घेतो आहे. तर 1 ते 2 बॅचेस अशा मक्या पोह्याच्या तळून घ्यायच्या आणि एका परातीत काढून घ्यायच्या आहे. तर मी 2-3 बॅचेस मक्या पोह्याच्या तळून घेते आहे आणि त्या परातीत काढून घेते आहे. तर मका पोहा तळताना गॅस हा बारीक करायचा नाही, फुल गॅसवरच हा पूर्ण मका तळून घ्यायचा, म्हणजे छान फुलून येतो, कुरकुरीत तयार होतो. पूर्णपणे तेल निथळलं की 2 ते 3 बॅचेस मी या ठिकाणी मक्याच्या तळून घेतलेल्या आहेत. आता गॅस बारीक करून दिलेला आहे आणि ह्या 2 ते 3 बॅचेस तळलेल्या मक्यावरती आपण मसाला लगेचच लावून घ्यायचा आहे. याच्या मागचं कारण एकच आहे की गरम गरम मक्यावरती तेलातनं काढल्या गेल्या यावर थोडंसं तेल असतं आणि ह्याच तेलावर जर आपण हा मसाला टाकत गेलो थोडा थोडा तर त्याला व्यवस्थित चिटकतो आणि व्यवस्थित सगळ्या मक्याला एकत्रित सगळीकडनं हा मसाला लागला जातो. त्यामुळे चिवड्याची चव छान होते आणि सगळ्या मक्या पोह्याला एकसारखा कलर येतो. कारण की आपण जर पूर्ण मका तळून त्याला थंड होऊ दिलं तर थंड मक्यावरचं तेल हे शोषलं गेलेलं असतं आणि त्यावरती हा मसाला व्यवस्थित चिटकत नाही किंवा मग थोड्याफार मक्याला हा मसाला लागतो, थोड्याफार मक्याला मसाला लागत नाही आणि असे 2 कलरमध्ये हा चिवडा दिसतो. त्यामुळे याच पद्धतीने तुम्ही सगळा मसाला मक्या पोह्यावरती टाकून घ्यायचा आणि सगळा मका पोहा तळता तळताच याला कोट करत जायचं आहे. म्हणजे अगदी सुंदर असा हा चिवडा तयार होतो. प्रत्येक मक्यावरती हा मसाला व्यवस्थित चिपकून बसतो आणि चिवडा चवीला अतिशय अप्रतिम लागतो. आता हीच पद्धत वापरून मी सगळा मका पोहा तळून घेतलेला आहे. 2 ते 3 बॅचेस झाल्यावरती मक्यावरती मसाला व्यवस्थित कोट करून घेतलेला आहे आणि हीच पद्धत वापरून आपला सगळा मका पोहा तळून झालेला आहे. मसाला आता नंतर लावायची गरज नाही, छान असा चिवडा रेडी झालेला आहे. 2 ते 3 चमचे मसाला हा उरलेला आहे. आता हा मसाला आपण जे शेंगदाणे, दळवा, खोबरं, काजू बदामाचे काप, बेदाणे तळून घेतले त्यावरती थोडासा लावून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी कढीपत्ता ह्या तळलेल्या चिवड्यावरती घालून घ्यायचा आहे.
आता सगळं जे जिन्नस आपण तळून घेतलं आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यावरती 1 ते 2 चमचे मसाला घालायचा आणि व्यवस्थित यालासुद्धा मसाला कोट करून घ्यायचा आहे. यावर मसाला टाकून व्यवस्थित कोट केल्याने सगळ्या चिवड्याला एकसारखी चव लागते आणि चिवडा अगदी चविष्ट तयार होतो. हे बघा, या पद्धतीने 2 चमचे मसाला मी यावरती घालून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात मी मसाला तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे अर्धा किलो मका पोहासाठी हा अगदी व्यवस्थित पुरतो आणि चवही सुंदर लागते. तर यावरतीही मसाला टाकून आपण हे जिन्नस छान मसाल्यात कोट करून घेतलं आहे. आता या मक्या पोह्यामध्ये आपण हे घालून घ्यायचं आहे. आता परातीमध्ये हे छान एकत्रित करता येणार नाही, त्यामुळे मी एक मोठी कढाई घेतलेली आहे आणि त्यात मी हा सगळा चिवडा घालून घेते आहे. यामध्ये हा चिवडा घालून झाल्यावरती जो 1 चमचा मसाला उरलेला आहे तो वरून टाकून घ्यायचा आहे. हा चिवडा तयार करण्यासाठी अर्धा तासाचाच वेळ लागतो. जर मसाला आपला रेडी असेल तर मका पोहा तळून त्यावरती मसाला कोट करायला अर्ध्या तासाच्या आतच आपला चिवडा तयार होतो. अगदी झटपट तयार होतो आणि इतका चविष्ट होतो की तो झटपट संपतो सुद्धा. तर आपण कढईत हा मका पोहा शिफ्ट केला आहे, त्यावरती 1 ते 1.5 चमचा उरलेला मसाला घालून घ्यायचा आणि हळूवार एकत्र करून घ्यायचा आहे. खूप जोरात एकत्र करायचा नाही, मका पोहा तळल्यावरती खूप हलका होतो आणि जर खूप जोरात त्याला एकत्र केलं तर त्याचा भुगा होऊ शकतो. हे बघा, अगदी अलगद हाताने एकसारखं सगळीकडनं फिरवत खालीवर करत मी हा चिवडा तयार करून घेतलेला आहे. अगदी सुंदर एकसारख्या कलरमध्ये आपला हा मका पोहाचा चिवडा तयार झालेला आहे. वजनी प्रमाण याचं 1 किलो बरोबर भरलेलं आहे. अर्धा किलो मका पोहा तळल्यानंतर सगळे जिन्नस एकत्रित केल्यानंतर 1 किलो असा तयार होतो. तर या ठिकाणी मी कढाई ठेवली आहे वजनावरती आणि त्याचं झिरो करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मक्याचा पोहा जो रेडी केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. 1 किलोच्या आसपास आपला हा चिवडा तयार झालेला आहे. जर तुम्हाला 1 किलो प्रमाणात चिवडा तयार करायचा असेल तर आज मी जेवढं जिन्नस तुम्हाला सांगितलेलं आहे, जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे ते जर तुम्ही फॉलो केलं तर परफेक्ट 1 किलो असं प्रमाणात चिवडा तयार होईल. हे पहा, 1 किलो 141 ग्रॅम एवढा चिवडा तयार झालेला आहे. थोडासाच 1 किलोला जास्त तयार झालेला आहे. या ठिकाणी मी काजू बदाम आणि बेदाणे वापरलेले आहे. जर तुम्हाला ते वापरायचे नसतील तर त्याऐवजी तुम्ही दुसरे जिन्नस थोडं जास्त घेऊन हा चिवडा तयार करून घेऊ शकतात. 150 ग्रॅमच्या आसपास चिवडा थोडासा वरती आलेला आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट असं 1 किलोचं प्रमाण मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.